नमस्कार मी सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने उमेश वाघ आणि प्रसिद्ध गायक जितेंद्र जी गुरुखसाहेब सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या गायन स्पर्धेच्या तेवीसव्या वर्षी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे सोमेश्वर फाउंडेशन गेली तेवीस वर्ष महाराष्ट्रातील हौशी गायक कलाकारांसाठी ही स्पर्धेचं आयोजन केलं जातं याही वर्षी ही स्पर्धा सत्तावीस ते दोन जूनपर्यंत होणार आहे या स्पर्धेच्या विषयी अधिक माहिती जितेंद्रजी गुरु देतील फक्त मी एवढंच सांगेन या स्पर्धेला सुरुवातीला आम्ही पुणे शहरात जवळजवळ वीस ठिकाणी फॉर्म ठेवायचो आणि त्यानंतर वीज केंद्रावरती ते फॉर्म गोळा करायचो परंतु गेल्या दोन चार वर्षांमध्ये या स्पर्धेला करोना काळापासून ऑनलाईन पद्धतीने अधिक पद्धती जास्त रिस्पॉन्स मिळत असल्याने ऑनलाईन पद्धत आणि ऑफलाईन पद्धत अशा दोन्ही प्रवेशिका ठेवलेल्या आहेत आणि स्पर्धा दरवर्षी नेहरू हॉलमध्ये होते जवाहरलाल जवाहरलाल नेहरूला पण यावेळेस तारखा न मिळाल्यामुळे आपण औंधमध्ये घेतोय आणि अंतिम फेरी बालगंधरला घेणार आहे आपल्याला पुढील माहिती चित्रजी बोलून देते नमस्कार सर्व पत्रकार फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांचे स्वागत करतो तेवीस वर्ष सतत ही स्पर्धा आमदार विनायक निमन यांच्या मार्गदर्शकाने चालू होती पण आता कार्य पुढं चालू ठेवतोय त्यांचे सर्व पदाधिकारी या कार्यात सहभागी असतात आणि ही स्पर्धा चार कॅटेगरीमध्ये असते लिटिल चॅम्प्स ओल्ड इज गोल्ड म्हणजे पाच वर्षाच्या मुलापासून ऐंशी वर्षाच्या आजी आजोबापर्यंत या स्पर्धेत स्पर्धा भाग घेतात आणि खूप ही स्पर्धा तशी खेळमेळीच्या वातावरणात होत असते पहिले तीन दिवस बेसिक ग्राउंडमध्ये जे विनर होतात त्यांना फायनल दोन जून आहे दोन जून चोवीस साली आणि ही स्पर्धा अगदी आजी पा, आजोबांपासनं याच्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये लाईव्ह वाद्यवृंद असतो वादक असे गायक लोकांनी फक्त येऊन त्याचं गाण्याचं स्केल सांगायचं समोर जजेस सुद्धा अत्यंत आवाज देण्या समोर बसलेले असतात म्हणजे आपण ज्या पद्धतीनं इंडियन आयडल पाहतो त्याच पद्धतीनं ही पुणे आयडल स्पर्धा आमदार विनायक मेमन यांच्या संकल्पने पुढे आली होती आणि त्याचं स्वरूप अजून आता इतकं व्याप्त झालं की कमीत कमी सातशे ते आठशे स्पर्धक या स्पर्धक चारही कॅटेगरीमध्ये भाग घेतात आणि खूप चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा होत असते तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या वृत्तपत्रामधल्या याची सगळी माहिती कॉमन लोकांपर्यंत पोहोचेल आणि स्पर्धा अजून जास्त भाग घेतील अशी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना जज याच्यात मेधा चांदोडकर इकबाल दरबार राजेश दातार मंजुश्री टायमिंग याचा पहिल्या दिवशी फेरीत सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजता असते आणि बालगंधौरवला सेमी फायनल आणि फायनल ही सकाळी दहा वाजल्यापासून असेल दोन जूनला आणि याचे प्रवास विनामूल्य असतात म्हणजे कुठेही मानधन असं कुठल्याच बक्षीस जगाला पंधरा हजार अकरा हजार आणि मग सात हजार आता दरवर्षी स्पर्धकांची संख्या वाढते आहे या वेळेस नवशेता हजार व्हायला पाहिजेत असं वाटतंय कोरोनाच्या काळात मध्ये जरा थोडस स्पर्धकांनी हे करत नव्हते पण मागच्या वेळी साडेसातशे लोक होती म्हणजे मुलं मुली सगळे लहान मुलांपासन अजिबात लहान मुलं आणि जास्त असतात साधारणतः दोनशे दोनशे मुलं आजी आजोबा त्याच्यात असतात एक मिनिट उमेशवाड या स्पर्धेमध्ये सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने यावेळेस मी थोडासा वेगळा प्रयोग करतोय सध्याच्या कराखेच्या युगामध्ये अनेक गायक नवीन निर्माण होत आहेत त्यात विशेषतः सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणार पण अनेक कलाकार निर्माण झालेले आहेत परंतु ते स्पर्धेत भाग घ्यायला नकोस म्हणत आहेत अशा वेळेस आम्ही या गायकांना स्पर्धकांना आम्ही विशेष निमंत्रित करणार आहोत आणि त्यांना विशेष संधी देऊन त्यांना सन्मान करणार आहोत बरेच कलाकार आहेत आपल्यालाही माहिती असत राजकीय क्षेत्रात काम करणारे अनेक हौशी कलाकार तयार झाले पण ते स्पर्धेत भाग घ्यायला ना म्हणत त्यांना ही संधी नवी देत ता आहोत आम्ही त्यांना टाइम सेम जर देणार आहोत एक गाणं देणार आहोत आणि ते पहिल्या तीन दिवसात देणार आहेत फायनलच्या दिवशी नाही त्यांना त्यातनं अगदीच कोण वाटलं तर त्यांना येऊ परंतु आमदार विनायक निमन साहेब जे स्वर्गीय त्यांनी चालू केलेली एक परंपरा कायम ठेवण्याचा हा प्रयत्न सनी निमन आणि त्यांच्या वतीने आम्ही सर्व त्यांची सहकार्य करत आहोत आणि याही वर्षी चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा मध्ये तसं बदल काही होईल असं वाटत नाही कारण नेहमीच्या ट्रॉफी ते काम तिथे मॉडेल झालेला आहे तो हातात घेतलेला माईक तो फेमस झालेला आहे पहिल्यापासून विजेत्यांना मी मुकुट घालत डायमंडचा मुकुट असतो आणि त्यामुळे तो एक वेगळाच मान त्या बालगंधर्व त्यांना मिळत असतो मोहन जोशी यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता व्ही. सुंदरसिंग अटग्रहण माने बोलार हे गोडसं इंद्रायका या स्पर्धेचा आतापर्यंत खूप <दाएका>। मान्यवर लोकांनी मार्गदर्शन केले आहे स्पर्धकांना म्हणजे जसे की अरुणदाते साहेब होते प्रभातरे रवींद्र साठे महेश काळे त्यागाळक्षळिंग सरिल गुडवर्णी शौनक कविसे की राहुल देशपांडे वैशाली सामंत अविजित कोसल आणि ह्या लोकांनी स्पर्धेचं उद्घाटन केलं आणि स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांना पण मार्गदर्शन केले त्यावेळी मोहन जोशींनी आपल्या करिअरची सुरुवात ॲक्च्युली सगळ्यांना माहिती असेल की हिंदी वाद्यवृंद तर मध्य त्यांनी पहिले गायचे आधी खूप छान गायचे आणि त्यामुळं आम्हाला ते ह्यावेळी अवेलेबल झाले ते त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे